आज मा- मंडळी माझ्यासाठी खूपच आनंदाचा दिवस आहे. तो म्हणजे काय, तो शब्दात न सांगता येणार आहे, तो मी तुम्हाला सांगतो श- व्हिडिओच्या शेवटी. तर आपल्याला सकाळी सकाळी कामं होती. कामं म्हणजे काय, ती म्हणजे सगळ्यात पहिले होता फवारणी. आपली ही हरभऱ्यातली पहिली फवारणी आहे, त्यामुळे आपण सगळ्यात पहिले शेतात आल्यानंतर औषध वगैरे केली, पाणी वगैरे भरून घेतलं व आपल्या फवारणीला सुरुवात केली. मंडळी, आज शेतात खूप भारी काम झालं आहे. म्हणजेच आपल्या हरभऱ्याची फवारणी आज आपण करून घेतली. कारण कसं हरभऱ्याचं जर दुर्लक्ष झालं तर मररोगाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढत असते. त्यामुळे आपण सगळ्यात आधी फवारणी आटपून घेतली व फवारणी करता करता पप्पाने आणला होता नाश्ता, म्हणजे फराळाचा, आपण फराळाचं करून घेतलं. आणि दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर आपला आनंदाचा दिवस कसा, तो म्हणजे आज आपल्या टरबुजाला अंकुरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता, तो म्हणजे शेतकऱ्यासाठी खूप आनंदाचा दिवस. आणि मंडळी, आपले कामं आटपल्यानंतर आपल्याला जायचं होतं घरी. घरून आला होता मम्मीचा फोन, आपल्याला शेतातून न्यायचे होते वांगे आणि टमाटे, ते घेतलं व आपण निघालो घरी. चला मग, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेताच्या प्रवासासाठी आमच्यासोबत नक्की जुळा. भेटूया मग पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. धन्यवाद.